निवडणुकाचा मोसम आता सुरू झाला. 2024च्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि hatkanangale मतदारसंघातून मी उमेदवारी दाखल करणार आहे. आज या मतदारसंघामध्ये एक माजी खासदार की ज्यांना असं वाटतं की आता पुन्हा खासदार होणार आहे आणि आजी खासदार आहेत त्यांना असं वाटतं की आमची परंपराच या खासदारकीची आहे. तर हे संबंध यांचे मनोरथ जे आहे ते मी धुळीस मिळवणार आहे, हे या वेळेला लक्षात ठेवा. कारण यांनी जे काही यांना मिळालेल्या संधीचं सोनं करायला पाहिजे होतं, परंतु ichalkaranji शहर असो की संबंध hatkanangale मतदारसंघ असो, शाहूवाडी, पन्हाळा, शिराळा असा डोंगरी भाग असो, इथलं जंगल उद्ध्वस्त झालं, इथलं पाणी खराब झालं, या गावाचं संबंध मँचेस्टर म्हणून जी ओळख होती ती ओळख मावळली, ही यांची कर्तबगारी आहे. तेव्हा संबंध समाज आणि सर्व मतदार यांच्यावर नाराज आहेत, तेव्हा मी ही उद्याची निवडणूक जिंकल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या News चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच News चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.